नमस्कार. तुकारामांच्या भक्तिमय अभंगातील एक अभंग. पहिली माझी ओवी ओवीन जगत्र गाईन पवित्र पांडुरंग. पहिली माझी ओवी ओवीन जगत्र गाईन पवित्र पांडुरंग. दुसरी माझी ओवी दुजे नाही कोठे. दुसरी माझी ओवी दुजे नाही कोठे जनीवनी भेटे पांडुरंग. तिसरी माझी ओवी तिळा नाही ठाव. तिसरी माझी ओवी तिळा नाही ठाव अवघाची देव जनीवनी. चौथी माझी ओवी वैरीले दळण. चौथी माझी ओवी वैरीले दळण गाईन निधान पांडुरंग, गाईन निधान पांडुरंग. पाचवी माझी ओवी माझिया माहेरा. पाचवी माझी ओवी माझिया माहेरा गाईन निरंतरा पांडुरंगा, गाईन निरंतरा पांडुरंगा. सहावी माझी ओवी सहाही आटले गुरुमूर्ती भेटले पांडुरंग. सहावी माझी ओवी सहाही आटले गुरुमूर्ती भेटले पांडुरंग. सातवी माझी ओवी आठवे वेळोवेळा. सातवी माझी ओवी आठवे वेळोवेळा बैसलासे डोळा पांडुरंग. आठवी माझी ओवी अठ्ठावीस युगे. आठवी माझी ओवी अठ्ठावीस युगे उभा चंद्रभागे पांडुरंग, उभा चंद्रभागे पांडुरंग. नवी माझी ओवी सरले दळण. नवी माझी ओवी सरले दळण चुकले मरण संसारीचे. दहावी माझी ओवी दहा अवतार न यावे संसारा तुका म्हणे, न यावे संसारा तुका म्हणे.